नमस्कार आणि नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आहे पिठोरी अमावस्या म्हणजे मातृदिन. आज आहे दोन सप्टेंबर आणि आज आम्ही पूजा करण्यासाठी आमच्या घरी म्हणजे बोकडविरा इथे चाललेलो आहोत. त्याच्यासाठी आम्ही सगळेजण तयार झालेलो आहोत. चला तर मग आपण पाहूया. सर्वांना पिठोरी अमावस्या आणि मातृदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अमावस्येसाठी आम्ही सगळे तयार आहोत. बघा सरण्या,
हाय,
आमची श्रीजा आणि आमचे पप्पा. चला बाय. आणि अशा प्रकारे पिठोरी अमावस्या आली की आपल्याला आतुरता असते ती गणपती बाप्पांच्या आगमनाची. आणि अशा प्रकारे आम्ही संध्याकाळी आमच्या घरी जायला निघालो आणि सायंकाळी पहा पिठोरी मातेचे आगमन आमच्या घरामध्ये झाले. आमच्या वहिनींनी सर्व पूजेची तयारी खूप सुंदररित्या केलेली होती. छान त्यांनी सजावट वगैरे केलेली होती आणि अशा प्रकारे मातेचे आगमन आमच्या घरामध्ये झाले होते आणि मग आम्ही पूजेला सुरुवात केली. कोणताही सण समारंभ म्हटला की आपल्या घरामध्ये अगदी मंगल, प्रसन्न, आनंदी असं वातावरण असतं आणि असंच आमच्या म्हात्रे परिवारामध्ये सुद्धा आम्ही पिठोरीच्या सणाला सगळेजण एकत्र येतो आणि एकत्र आल्यामुळे वातावरण खूप आनंदी आणि प्रसन्न असं झालेलं असतं. आणि मग सर्वजण पूजेला सुरुवात करतात. सर्वजण अगदी पिठोरी मातेचं दर्शन घेतात, तिचा आशीर्वाद घेतात आणि अशा प्रकारे एक सण म्हटला की त्या दिवशी या सणाचं औचित्य साधून तरी आपल्या कुटुंबातील, आपल्या परिवारातील सगळी मंडळी एकत्र येतात आणि यायलाच हवेत. आणि बघा आजच्या दिवशी आमच्याकडे आपण म्हणूया की पिठाच्या पदार्थांचा नैवेद्य म्हणजे फुगे किंवा मोदक यांचा नैवेद्य पिठोरी माताश्रीला दाखवला जातो. त्यानंतर बघा आमच्या वहिनींनीसुद्धा पुरणपोळी, फुगे यांचा नैवेद्य केलेला होता आणि त्यासुद्धा आमच्या श्रीजासोबत पिठोरी मातेची पूजा करीत होत्या. आणि वहिनींनी आमच्या पिठोरी मातेसाठी खूप छान तयारी केली होती, सजावट छान केलेली होती आणि वहिनींकडेच दरवर्षी पिठोरी मातेचं आगमन होतं आणि आम्ही आमचे कुटुंबातील म्हात्रे परिवाराचे सर्वजण अगदी आवश्यक दर्शनाला जातो आणि त्यावेळी अगदी एक वेगळंच घरात छान आनंदाचं वातावरण असतं. आणि बघा त्यानंतर सगळ्यांनी दर्शन घेतल्यानंतर ही पात्री जी आहे ही पात्री अगदी प्रत्येकाला दिली जाते आणि वहिनी सगळ्यांना ती देत होत्या. श्रीजाने सुद्धा पिठोरी मातेचे पहा दर्शन घेतले. त्यानंतर आमची श्रीजा पुन्हा एकदा आप्पांसोबत पिठोरी मातेच्या दर्शनासाठी बघा बसली. तिने सुद्धा पिठोरी मातेला नमस्कार केला, आशीर्वाद घेतले. त्यानंतर आमची सरण्या सरण्यासुद्धा पिठोरी मातेचे दर्शन घेतले आणि सरण्याने तर अगदी डोकं टेकून नमस्कार केला.
अशा प्रकारे आमच्या घरातील अगदी प्रत्येकजण पिठोरी मातेला नमस्कार करत होता, तिचे आशीर्वाद घेत होता. कारण हा सण वर्षातून एकदाच येतो आणि वर्षातून एकदा सण आल्यामुळे आपल्याला तेवढीच उत्सुकता असते, तेवढाच आनंद असतो. आणि या दिवशी छान तयारी केली जाते आणि संध्याकाळी मात्र पिठोरी मातेचे आगमन झाल्यानंतर पूजा केली जाते. तसेच आमच्या घरामध्ये सुद्धा सगळी तयारी झाल्यानंतर सर्वजण एकत्र जमली होती आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आमच्या या पिठोरी मातेचे दर्शन घेतले आणि आशीर्वाद घेतला. आणि आमच्या वहिनी सगळ्यांना एक एक पात्री देत होत्या आणि ती पात्री पुरुष कानाच्या मागे लावतात. मुलींच्या पण बघा आमच्या सरण्याच्या कानाच्या मागे लावलेली होती. त्यानंतर आमच्या श्रीजालासुद्धा ती पात्री दिली. म्हणजे घरामध्ये जेवढे सदस्य असतात तेवढ्या सगळ्यांना ही पात्री दिली जाते. स्त्रिया आपल्या केसामध्ये ही पात्री लावतात. त्याचबरोबर घरातून गेलेल्या आपल्या लग्न होऊन गेलेल्या ज्या मुली असतील किंवा घरातून आपली काही मंडळी बाहेर असतील तर त्यांच्या नावाने सुद्धा ही पात्री बाजूला काढली जाते. त्यानंतर वहिनींनी पहा मलासुद्धा पात्री दिली, मी केसामध्ये माझ्या ती माळली. त्यानंतर पात्री तांदळामध्ये टाकण्यासाठी सुद्धा दिली जाते, वर्षभर आपल्या ती तांदळात राहावी म्हणून. आणि अशा प्रकारे बघा अशी ही आमची सुंदर खूप छान अशी पिठोरी माता आम्ही सजवली होती. तिचं सगळ्यांनी अगदी मनोभावे दर्शन घेतलं, नमस्कार केला. आणि असं म्हणतात ना की वाटतं आपल्याला की मातोश्रीचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं आणि ते खूप का कालावधीसाठी असावं. परंतु आमच्याकडे दर्शन घेतल्यानंतर प्रसाद वगैरे वाटप केल्यानंतर पिठोरी मातोश्रीला निरोप दिला जातो. त्याप्रमाणे आम्हीसुद्धा अगदी सर्वांनी मनोभावे दर्शन घेतले आणि पिठोरी मातेला सांगितले की पिठोरी माते असेच आनंदाचे सुखाचे तुझी सेवा करण्याचे दिवस आम्हाला मिळू देत. आणि अशा प्रकारे जेव्हा पिठोरी मातेला आम्ही निरोप दिला जातो तेव्हा थोडंसं मनसुद्धा आमचं भरून येतं. आणि अशा प्रकारे आमच्या म्हात्रे परिवाराचा पिठोरी सण दोन हजार चोवीस आम्ही सगळ्यांनी आनंदाने उत्साहाने साजरा केला. आणि बघा पिठोरी मातेला निरोप दिल्यानंतर घर मात्र रितं रितं वाटायला लागतं आणि बाप्पांचं आगमन होणार असतं. धन्यवाद.